भारतामध्ये क्रिकेट हा केवळ एक खेळ नसून एका प्रकारची भावना आणि संस्कृती बनलेला आहे. क्रिकेटला मिळालेली लोकप्रियता ही अनेक ऐतिहासिक, सामाजिक आणि व्यावसायिक कारणांमुळे निर्माण झाली आहे. ब्रिटिश राजवटीदरम्यान भारतात क्रिकेटची ओळख झाली आणि हळूहळू हा खेळ उच्चभ्रू समाजातून सामान्य लोकांपर्यंत पोहोचला. 1983मध्ये भारताने पहिला वर्ल्ड कप जिंकल्यानंतर क्रिकेटप्रेमींचा ज्वर अधिक वाढला. त्यानंतर 2007च्या T20 world cup आणि 2011च्या वर्ल्ड कप जिंकल्याने क्रिकेटचा प्रभाव आणखीन मजबूत झाला. भारतामध्ये क्रिकेटच्या यशामागे माध्यमांची मोठी भूमिका आहे. दूरदर्शनाच्या प्रसारामुळे 80 आणि 90च्या दशकात क्रिकेट घरोघरी पोहोचले. त्यानंतर खाजगी वाहिन्या आणि डिजिटल माध्यमामुळे क्रिकेटचा प्रचार आणि व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात झाले. इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPL सुरू झाल्यानंतर क्रिकेट हा केवळ खेळ न राहता मनोरंजनाचा एक भाग बनला आहे. सेलिब्रिटी, ब्रँड्स आणि मोठमोठ्या कंपन्यांनी क्रिकेटला एक व्यावसायिक संधी म्हणून पाहिले, ज्यामुळे क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना प्रसिद्धी आणि संपत्ती मिळू लागली. भारतातील लोकसंख्येच्या मोठ्या भागाला क्रिकेट हा सोपा आणि सर्वांना समजणारा खेळ वाटतो. फुटबॉल आणि टेनिससारख्या खेळांपेक्षा क्रिकेटसाठी लागणारे मूलभूत सामग्री सहज उपलब्ध होते. गल्लीबोळात खेळला जाणारा क्रिकेट हा प्रत्येक भारतीय मुलाच्या बालपणाचा अविभाज्य भाग असतो. त्यामुळेच क्रिकेटशी प्रत्येकाच्या भावना आणि आठवणी जोडलेल्या असतात. त्याचबरोबर भारतात क्रिकेट खेळणाऱ्या संधी इतर खेळांच्या तुलनेने जास्त उपलब्ध आहेत. सरकार आणि क्रीडा संस्था क्रिकेटसाठी मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा पुरवतात, तर इतर खेळांकडे तुलनेने दुर्लक्ष होते. क्रिकेटमध्ये करिअर करण्यासाठी अधिक संधी आणि आर्थिक स्थैर्य मिळत असल्याने पालकही आपल्या मुलांना क्रिकेटकडे वळवतात. त्यामुळे भारतात इतर खेळ जरी काही प्रमाणात लोकप्रिय होत असले तरीही क्रिकेटचा प्रभाव अद्याप कमी झालेला नाही. भविष्यात इतर खेळांकडे तितकाच भर दिल्यास विविध खेळ भारतात क्रिकेटइतकेच लोकप्रिय होऊ शकतात.